मित्रांनो, एक बातमी आहे, आजच आलेली आहे सकाळी. त्या बातमीमध्ये असं सांगितलं आहे की मोठी घसरण होण्याची शक्यता आहे शेअर बाजारामध्ये. बरं, शक्यता ज्या कारणं त्यांनी सांगितलेत त्या कारणामध्ये त्यांनी पीचं सांगितलं आहे कारण, त्याच्यानंतर चीनचं सांगितलं आहे, अमेरिकेचं कारण सांगितलं आहे. ठीक आहे, ते आपण बघूया पुढं. परंतु मोठी घसरण याचा अर्थ कोविडमध्ये जशी झाली होती किंवा 2008ला जशी झाली होती तशी घसरण जर झाली, मार्केट क्रॅश झालं तर आपण त्याला मोठी घसरण म्हणू शकतो. परंतु मार्केट असं वर जात आहे, थोडं करेक्ट होतं आहे, पुन्हा वर जात आहे, थोडं करेक्ट होतं आहे, पुन्हा वर जात आहे, असं असेल तर त्याला आपण घसरण म्हणणार नाही. ते तर शेअरमध्येही चालू आहे, निफ्टी 50मध्ये चालू आहे, सेन्सेक्समध्ये चालू आहे. सेन्सेक्स किंवा निफ्टी 50 इतका जर वर कंटिन्यू वर आला असेल तर थोडी घसरण आपणही मान्य करू शकतो की थोडा ते करेक्ट होऊ शकते. तर हे करेक्शन यायलाच पाहिजे. कंटिन्यू रॉकेट सारखा तर मार्केट कधीच वर जाणार नाही. तर ही घसरण आपणही मान्य करायला तयार आहोत. परंतु अशी घसरण झाली किंवा कोविडसारखी मोठी घसरण झाली तर मार्केट क्रॅश झालं तर काय होईल? तर आपल्याजवळ पैसा पाहिजे आपण त्याच्यामध्ये त्यावेळेस गुंतवणूक करण्यासाठी. आणि कधीही मार्केट क्रॅश हो न हो, थोडीफार घसरण होत असते मार्केटमध्ये, हे लक्षात ठेवून आपण जसे शेअर होल्ड करतो तसा पैसा पण आपल्या जो पोर्टफोलिओ आहे त्या पोर्टफोलिओच्या 5-10%, 15%, 20% पैसा आपल्या हातामध्ये आपण होल्ड करून ठेवलेला पाहिजे. ज्यावेळेस अशी घसरण होते त्यावेळेस आपण ती शेअर आपल्या पोर्टफोलिओमध्ये जे आहेत ते शेअर जर खरेदी केले तर आपला पुढे भविष्यामध्ये चांगला फायदा होऊ शकतो. आता ती बातमी काय आहे ते आहे ते सगळं आपण बघणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. परंतु त्याआधी आजचं मार्केट बघा, जवळपास 1.5% घसरण आहे. सेन्सेक्समध्ये 1272 अंकाची घसरण आहे. निफ्टीही जवळपास 1.5% पडला आहे, 368 अंकाची घसरण आहे. निफ्टी बँकही 1.5%च्या वर 1.59% पडला आहे, 856 अंकाची घसरण. Nifty mid cap 100, mid cap हा पडला नाही जास्त, 227 अंकाची घसरण आहे, 0.38%. आणि निफ्टी स्मॉल कॅपसुद्धा पडला नाही, 0.32%. म्हणजे आज स्मॉल कॅप आणि मिड कॅप मार्केट पडल्यानंतर जे सांगितलं जातं आहे की स्मॉल कॅप आणि मिड कॅप जास्त पडतात, ते आज उलटं झालेलं आहे. स्मॉल कॅप आणि मिड कॅप पडले नाहीत आणि बाकी सगळे पडलेले आहेत. तर बघू काय काय आहे. तर पुढं सेन्सेक्स 1272 अंकांनी घसरला. निफ्टी 25,850च्या खाली बंद झाला. ऑटो, बँक, रियालिटी शेअर्सना सर्वाधिक फटका बसलेला आहे. धातू वगळता सर्व क्षेत्र लाल रंगात बंद झालेले आहेत. Bank, IT, auto, telecom, pharma, realty निर्देशांक 1 ते 2 टक्क्याच्या घसरणीसह बंद झालेले आहेत. आज IPO list झाले, त्याच्यामध्ये मानबा IPO आज जो लिस्ट झाला, ज्यांना लागला असेल त्यांना आज तुम्ही इथे बघू शकता की 31.20% वाढीसह तो लिस्ट झालेला आहे. म्हणजे ज्यांना लागला त्यांचे 31% पैसे हे 5 दिवसातच वाढलेले आहेत.
त्याच्यानंतर ओल 3D प्रिंटरची ही कंपनी आहे, 26.03, 26 टक्क्याची वाढ ह्याही कंपनीनं दिलेली आहे पहिल्या दिवशी. ज्यांना लागला त्यांचा फायदा झालेला असेल. त्याच्यानंतर रॅपिड वॉल्व हाही आज लिस्ट झाला, 39% हा वाढून लिस्ट झालेला आहे. हे तिन्ही IPO मी भरले होते, मला काही लागले नाही. लागल्यानंतर मी व्हिडिओमध्ये सांगतच असतो. तर ज्यांना लागले असतील त्यांना आज हे 4-5 दिवसामध्येच पैसे एवढे वाढून मिळालेले आहेत. आणि IPO भरले तर विना टेन्शन, लागला तर आपल्याला पैसे वाढून मिळतात. पहिल्या दिवशी जरी सेल केला आपण तरी आपल्याला जे वर्षभर थांबून बँका 5-7 टक्क्याचे रिटर्न देतात ते आपल्याला 4-5 दिवसामध्ये जर 30-40% मिळत असतील, 50% मिळत असतील तर काय वाईट आहे. त्यामुळं असा पैसा आपण IPOमध्ये लावायला पाहिजे. सहज जर IPO लागला तर आपला त्याचा फायदा होतो. आता बातमी बघूया. सावध व्हा, शेअर मार्केटमध्ये काहीतरी मोठं घडण्याची शक्यता आहे. नेमकं कारण काय? आगामी काळात देखील शेअर मार्केटमध्ये अशी वाढ कायम राहू शकते असा अंदाज तुम्ही लावत असाल तर आजच सावध व्हा. लक्ष दिलं तर तुम्हाला जाणवेल की गेल्या काही दिवसापासून शेअर मार्केटमध्ये सातत्याने तेजी आहे. आगामी काळात देखील शेअर मार्केटमध्ये अशी वाढ कायम राहू शकते असा अंदाज तुम्ही लावत असाल तर आजच सावध व्हा. तसंच गुंतवणूक करण्यापूर्वी शेअर मार्केटच्या वाढीमागे नेमकी कोणती कारणं आहेत, येणाऱ्या काळात ती कारणं तशीच राहू शकतात का, याचाही अभ्यास करा. कारण शुक्रवारी 27 सप्टेंबर 2024 म्हणजे शुक्रवारचं त्यांनी तो उदाहरण दिलेलं आहे. आज सकाळची ही बातमी आहे. शेअर मार्केटमध्ये घसरण झाली होती व ही घसरण आगामी काळात मोठी होण्याची शक्यता आहे. म्हणजे मोठी घसरण होऊ शकते असं यांचं म्हणणं आहे, असे संकेत मिळत आहेत. यामागं मुख्य 3 कारणं असून गुंतवणूकदारांनी त्याकडे दुर्लक्ष करणं यांच्यासाठी धोक्याची घंटा ठरू शकतं. ही कारणं नेमकी काय आहेत ते पाहू. मित्रांनो, मार्केट पडणार आहे ज्यांनी ज्यांनी सांगितलंय त्यांचं कधीही खरं झालं नाही आणि मार्केट वाढणार आहे ज्यांनी ज्यांनी सांगितलं त्यांचंही कधी खरं झालं नाही. कारण शेअर मार्केट आपल्या नियमाप्रमाणे चालत आहे. कुणालाही कळत नाही की शेअर कधी वाढणार आहेत किंवा कधी कमी होणार आहेत. आणि हे ज्यांना कळालं असतं तर लोक एका दिवसात करोडपती झाले असते. परंतु हे अंदाज फक्त लावू शकतात की मार्केट असं होऊ शकतं की तसं होऊ शकतं. यांनी 3 कारणं दिलेली आहेत, इथं तुम्ही बघू शकता. मुख्य 3 कारणं आहेत. त्यामध्ये चीनचं कारण आहे की चीन सध्या स्वस्तामध्ये बँकेचे रेट कमी केले, त्याने असं केलं तसं केलं, तिकडं जाणार आहेत लोक अमेरिकेचे, असं त्यांनी सांगितलंय. परंतु असं मला वाटत नाही की अमेरिकेचे लोक किंवा कोणी असो, जिथं फायदा आहे तिथं लोक जाणार आहेत. त्याच्यानंतर अमेरिकेचंही कारण दिलेलं आहे की तिथं आता आर्थिक परिस्थिती चांगली डबघाईला येऊ शकते, तर ते कारण दिले. मला हे दोन्ही कारण पटले नाहीत आणि ते योग्यही वाटत नाही. तर हे कारण वारंवार ज्या ज्या वेळेस मार्केट पडत आहे त्या त्यावेळेस हे कारणं येतच आहेत. मार्केटची व्हॅल्युएशन हाय आहे, चीनचं असं झालं किंवा अमेरिकेचं तसं झालं, हे कारणं चालूच असतात, हे कारणं ते देतच असतात. परंतु मुख्य 3 कारणामध्ये त्यांनी एक कारण जे दिलेलं आहे ते पीचं दिलेलं आहे, ते आपण पुढे बघू. तर काय धोक्याची घंटा आहे काय आहे ते आपण बघणार आहोत. इथं बघू शकता.
High price to earning ratio म्हणजे PE हा निफ्टी इंडेक्सचा जास्त आहे असं यांचं म्हणणं आहे. भारतातल्या शेअर मार्केटच्या निफ्टी इंडेक्सचा प्राइस टू अर्निंग अर्थात PE ratio सर्वोच्च पातळीवर आहे. तुम्ही इथं लक्षात ठेवा, यांनी लिहिलंय सर्वोच्च पातळीवर PE आहे, पण सर्वोच्च पातळीवर आहे हे लिहिल्यानंतर त्यांनी काळ लिहिला नाही. एका वर्षाच्या, 6 महिन्याच्या, 2 वर्षाच्या, 4 वर्षाच्या, 10 वर्षाच्या सर्वोच्च पातळीवर आहे का हे लिहिलेलं नाही. तर असं त्यांचं म्हणणं आहे की हा सर्वोच्च पातळीवर गेला आहे. तर असं गृहीत धरायला हरकत नाही की सर्वोच्च पातळी म्हणजे आतापर्यंत इतका वर कधीच गेला नाही असं ह्या बातमीवरून दिसत आहे. सध्या तो 24-25च्या दरम्यान आहे, म्हणजे 24-25च्या वर आतापर्यंत PE कधीच गेला नाही असं त्यांचं म्हणणं आहे, असं या बातमीवरून वाटत आहे. यावरून मार्केटचं ओव्हर व्हॅल्युएशन दिसून येतं. 27 सप्टेंबर 2024 रोजी निफ्टी 50चा PE ratio 24.34 होता. हा लक्षात ठेवा, 24.34 आहे म्हणजे 25च्या खाली आहे. आणि 2023मध्ये 17 जुलै ते 20 जुलै दरम्यान, म्हणजे मागच्या वर्षीचं सांगत आहे ते 2023चं, तर 17 ते 20 जुलै दरम्यान हा रेशो 24च्या वर गेला होता. म्हणजे आता जसा 24च्या वर गेलेला आहे तसाच त्यावेळेस 24च्या वर गेला होता व त्यानंतर 21 जुलै 2023 पासून निफ्टी 50मध्ये घसरण सुरू झाली होती. मला सांगा, कधीही मार्केट, मी आता सांगितलं की कधीही मार्केट रॉकेटसारखं वर जाणारच नाही, थोडंफार करेक्ट होणार आहे. मग आता गेल्या वर्षी जे घसरण होती निफ्टी 50मध्ये ते क्रॅश होतं का? नाही, क्रॅश नव्हतं. तर मार्केटमध्ये जर सतत वाढ होत असेल तर थोडीफार करेक्शन आपणही मान्य करू शकतो, ते करेक्शन होतं पण क्रॅश नव्हतं. तर यांचं काय म्हणणं आहे की मार्केट क्रॅश होईल किंवा मार्केट खूप पडणार आहे असं यांचं म्हणणं आहे. पण ते गेल्या वर्षीचं जे उदाहरण दिलं आहे ते चुकीचं आहे. गेल्या वर्षी मार्केट एवढं पडलेलं नाही. साधारणपणे जेव्हा इंडेक्सचा PE ratio वाढत असतो तेव्हा गुंतवणूकदारांनी सावध राहावं. त्याचा अर्थ असा होतो की मार्केटमधल्या शेअरची किंमत त्यांच्या कमाईपेक्षा जास्त आहे. अशा परिस्थितीत मार्केटमध्ये घसरण होण्याचा धोका वाढतो. म्हणजे PE जर जास्त झाला तर ठीक आहे, PE जास्त झाल्यावर ते पडणारच आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, निफ्टी 50चा PE आज 24.34 आहे, 24.3 धरा आपण, 24.30. तर निफ्टी 50चा PE आज 30 सप्टेंबर आहे, उद्या 1 ऑक्टोबर आणि आपल्याला उद्यापासून नवीन 3 महिन्याचा काळ चालू होत आहे आणि मागच्या 3 महिन्याचे रिझल्ट उद्यापासून म्हणजे 10 तारखेला येतील, 15 तारखेला येतील, तर ते रिझल्ट येणं चालू होईल. निफ्टी 50मध्ये ज्या कंपन्या आहेत त्यांचे रिझल्ट चांगले आले तर निफ्टीचा PE जो आज वर गेलेला आहे तो रिझल्ट चांगल्यानंतर खाली येणारच आहे. जसं शेअरमध्ये होतंय तसंच PE जर वर असेल, रिझल्ट चांगले असेल तर PE खाली येतो. तसा निफ्टीचाही PE हा रिझल्ट चांगले आल्यानंतर निफ्टी 50मध्ये ज्या 50 कंपन्या आहेत त्याचे रिझल्ट चांगले आल्यानंतर तो खाली येणार आहे. म्हणजे आज 24.30 जो PE आहे, 24.3 जो आहे तर तो खाली येईल, 20 22वर येईल, 23वर येईल, काय ना काहीतरी खाली येईल जर रिझल्ट चांगले आले तर. आणि तुम्हाला काय वाटते, रिझल्ट एकदम इतके खराब येणार आहेत की PE वाढून 25च्या वर निघून जाईल?
तसं होणार नाही. रिझल्ट तर आता चांगले यायलाच पाहिजे, कारण बरीच परिस्थिती आता सुधारलेली आहे. निफ्टी 50च्या कंपन्या ज्या आहेत त्यांचे रिझल्ट इथून पुढेही चांगलेच येतील असं वाटायला हरकत नाही. परंतु तिला मार्केटमध्ये घसरण होण्याचा धोका वाढत आहे हे ठीक आहे, सांगू शकतात ते. जेव्हा जेव्हा पी रेशो उच्च स्तरावर पोहोचतो तेव्हा मार्केटमध्ये घसरण होते व हा रेशो 16-17च्या आसपास असल्यास गुंतवणुकीची चांगली संधी आहे. म्हणजे पी रेशो 16-17 म्हणजे कधीही पी जर कंपनीचा कमी असेल तर गुंतवणुकीच्या चांगल्या संधी आहेत. 16-17च्या आसपास असेल तर ठीक आहे, आपण गुंतवणूक करू शकतो, कारण ती चांगली संधी आहे. आता इथं पी दाखवला मी तुम्हाला, इथं तारीख पण तुम्ही बघू शकता, 27 सप्टेंबर त्यांनीही दाखवलं होतं. पी आहे 24.3 आणि 24.3 हा पी महाग आहे का स्वस्त आहे ते आपण बघूयाच. पण 6 महिन्यामधले इथं तुम्ही बघू शकता, 6 महिन्यामध्ये जो पी आहे हा लो आहे, इथं तुम्ही बघू शकता हा लो आहे आणि हा हाय आहे. 6 महिने त्यांनी तिथं लिहिलं होतं पी खूप महाग आहे, पण त्यांनी कालावधी लिहिला नव्हता, 6 महिने, वर्ष, 2 वर्ष, 4 वर्ष. तर आपण कालावधी बघू आता. तर 6 महिन्यामध्ये पी हायच्या जवळ ट्रेड करत आहे. त्याच्यानंतर एका वर्षामध्ये जर पी पाहिलं तर हायच्या जवळ ट्रेड करत आहे. इथं 2 वर्षामध्ये पी पाहिलं तर हायच्या जवळ ट्रेड करत आहे. परंतु 5 वर्षामध्ये जर पी पाहिलं तर मीडियनच्या खाली, इथं मीडियन आहे, ही जी रेषा आहे ती मीडियन आहे, मीडियनच्या खाली 5 वर्षाचा जर आपण विचार केला तर पी मीडियनच्या खाली ट्रेड करत आहे. मग महाग आहे का स्वस्त आहे हे कसं कळायचं? इथं बघा, इथं जर पाहिलं तुम्हाला आता पूर्ण चार्ट 2010च्या 2008 पासून तर दाखवलेला आहे, तुम्ही इथं बघू शकता. आता पीचा चार्ट इथं बघू शकता, हे 2010, इथं जर पाहिलं तर 2008च्या आसपास हे आहे. तर तिथून मी तुम्हाला पी दाखवलेला आहे. आता जी हिरवी रेषा आहे ती निफ्टी 50 आहे आणि हा जो रेड रेषा जी आहे ती पी निफ्टीचा पी आहे. मग आता हा पी मागच्या 2008 पासूनचा आता तुम्हाला महाग दिसतो का स्वस्त दिसतो? त्यांचं म्हणणं आहे की महाग आहे. तर ते कधीपासून सांगतात की मागच्या 2 वर्षापासून जर आपण हिशोब लावला, त्यांनी तर कालावधी लिहिला नाही, पण मागच्या 2 वर्षापासून जर पाहिलं तर इथं 2022 ह्या लोपासून जर पाहिलं तर पी थोडा वरच्या लेवललाच आहे. हे आपण मान्य करू शकतो की 2 वर्षामध्ये पी थोडा वर आलाय. परंतु हे काय आहे, कोविडच्या नंतर जर पी पाहिला तर तो 40च्या वर गेला होता. इथं कोविडचा हा डीप आहे तर तितका वर गेला होता. आणि इथून तिथून इथं जरी पाहिलं तर पी हा निफ्टीच्या वरच ट्रेड करत असलेला आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आता तर निफ्टीच्या खाली पी ट्रेड करतोय, तरीही बातमी आली की मार्केट क्रॅश होणार आहे. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता.
पुढं बघू, इथं निफ्टी 50चे हे 4 वर्षाचे मी दाखवलेले आहेत. वर्ष आहे इथं 2024 आहे, इथं बघू शकता 2023, 2022 आणि 2021. जानेवारीमध्ये 2024ला 22.88चा 23.67 झाला आहे. आता 2023ला म्हणजे मागच्या वर्षी 21.46 होता, 22.39, 24.47, 20.96 आणि 21ला 38.89 होता आणि 26.85 झाला. म्हणजे जानेवारी 21ला 38.89, जवळपास 39चा PE झाला होता, जो आज की 23चा आहे. पुढं बघू, 20 ते 25 पर्यंतचे PE गुणोत्तर हे सामान्यतः चांगले मानले जाते, जे कंपनीच्या कमाईच्या संबंधात सध्याच्या मूल्यमापनाचा संतुलित दृष्टिकोन दर्शवते. मध्यम जोखमीसह वाजवी वाढ शोधणाऱ्या गुंतवणूकदारासाठी योग्य आहे. म्हणजे 20-25च्या असेल तर घाबरायची गरज नाही असं यांचं म्हणणं आहे. तर इथं बघा, तुम्हाला इथं पूर्ण पी दाखवलेले आहेत. आता हे कधीपासून दाखवलेले आहेत मी इथं पी 2004 पासूनची. खाली इथं तुम्ही बघू शकता, इथं 2004 पासूनचा पी आहे निफ्टी 50चा. आणि कसा कसा वाढत गेला की कधी कधी कुठं गेला होता, इथं वर बघू शकता निफ्टी पी रेशो चार्ट, इथं तुम्ही वर बघू शकता. आणि तो इथं जर पाहिलं कोविडमध्ये तर 40च्या वर गेलेला आहे, 40.43, 40.88, 38.9, 32.73. आणि आताचा किती आहे? आता 23चा आहे. 24 पॉईंट, आता एप्रिलचा हे दाखवला आहे तर 23चा आहे, आता 24.3चा गेलेला आहे. तर तुम्हाला काय वाटते तुम्ही सांगू शकता. बातम्या काही बी येतील पण स्वतःच्या बुद्धीवर घासून आपण निर्णय घ्यायला पाहिजे. आणि मी म्हणत नाही की मार्केट पडणारच नाही, मला हेही म्हणायचं नाही की मार्केट इथून पुढं वाढणार आहे, परंतु आपण आपल्या कोणतीही बातमी आपल्या बुद्धीवर घासून आपण खरेदी किंवा विक्री करायचं तर ते आपल्या बुद्धीवर घासून निर्णय घेतला पाहिजे की हे खरं आहे की खोटं आहे. आपल्याला जर पटत असेल तरच आपण तो निर्णय घ्यायला पाहिजे. परंतु हेही खरं आहे की आपण जसे शेअर होल्ड करतो तसाच पैसाही आपल्याजवळ होल्ड करून ठेवला पाहिजे. कधीही मार्केट पडलं तर आपली तयारी त्याच्यामध्ये असली पाहिजे की माझ्याजवळ पैसेच नाहीत, सगळे मी शेअर मार्केटमध्ये लावले ना आता मायनस झालं, असं होऊ नये. तर त्याच्यासाठी मी हे सगळं सांगत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर ते तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. पी मार्केट इथून पडणार आहे, क्रॅश होणार आहे, काय होणार आहे, थोडं करेक्शन येणार आहे, तेही तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तुम्हाला कसं वाटतंय ते सांगू शकता. आता हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे, त्यामुळे ह्या व्हिडिओमध्ये आपण शेअर्सची चर्चा करणार नाही, त्याच्यासाठी दुसरा व्हिडिओ मी बनवेल. परंतु तुम्ही अवश्य कमेंट करा बातमी कशी आहे आणि मार्केट पडणार आहे की नाही. तर व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.